कुंभ राशी होळी दोन हजार पंचवीस पासून जीवनात मोठा बदल. कुंभ राशी होळीमध्ये तुमच्या दुःखाचा अंत होणार, फक्त थोडेच दिवस बाकी, मग तुम्हाला कोणीच थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. होळी दोन हजार पंचवीस मार्च पंचवीस नंतर कुंभ राशीचे नशीब कसे बदलेल? शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा, अखेरचा संघर्ष आणि नंतर यशस्वी काळ. महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचे आर्थिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि मानसिक जीवनावर होणारे परिणाम. विशेष उपाय होळीच्या दिवशी नक्की करावेत, ज्यामुळे भाग्याचे दरवाजे उघडतील. पुढील सहा महिन्यांचा विस्तारपूर्वक भविष्याचा आढावा. कुंभ राशीवर होळी दोन हजार पंचवीसचा प्रभाव, दुःखाचा शेवट आणि नवीन सुरुवात. कुंभ राशीच्या जातकांसाठी होळी दोन हजार पंचवीस हा एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट असणार आहे. गेले काही वर्षे तुमच्यासाठी संघर्षमय, निराशाजनक आणि मानसिकदृष्ट्या आव्हानात्मक होती. पण आता शनीची साडेसाती अंतिम टप्प्यात पोहोचली आहे आणि तुम्ही यातून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहात. होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर संपूर्ण नकारात्मकतेच्या अंताचा प्रतीक आहे. यावेळी ग्रहस्थितीही कुंभ राशीच्या जातकांसाठी मोठे सकारात्मक बदल घेऊन येत आहे. होळी दोन हजार पंचवीस ग्रहयोग आणि त्यांच्या तुमच्या जीवनावर होणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी. एक शनी मकर कर्मयोगाचा शेवटचा टप्पा. शनी दोन हजार सतरा पासून साडेसातीच्या प्रभावात आहे, त्यामुळे गेल्या काही वर्षांत तुम्हाला प्रचंड संघर्ष, मानसिक तणाव, आर्थिक अडचणी आणि वैयक्तिक जीवनात अनेक चढ उतार पाहावे लागले. आता हा काळ संपत आला आहे. शनी आता तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ देणार आहे. होळी दोन हजार पंचवीस नंतर तुमच्यावर असलेल्या जड जबाबदाऱ्या कमी होतील आणि सकारात्मक बदल सुरू होतील. दोन गुरु मेष यशाचे नवे मार्ग उघडणारा प्रभाव. गुरु मेष राशीत असल्याने कुंभ राशीच्या आर्थिक आणि व्यावसायिक स्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. नवीन संधी निर्माण होतील, व्यवसायात वाढ होईल आणि सरकारी कामांमध्ये यश मिळेल. विवाहित लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असून संघर्ष मिटतील आणि नातेसंबंध सुधारतील. तीन राहू मीन आणि केतू कन्या भ्रमाचा नाश आणि आत्मविश्वास वाढवणारा प्रभाव. तुमच्या मनातील दुविधा, संभ्रम आणि अनिश्चितता आता दूर होईल. काही लोक गेल्या काही महिन्यांपासून चुकीच्या गुंतवणुकीमध्ये अडकले होते, त्यातून सुटका होईल. वैवाहिक जीवनात राहूचा प्रभाव कमी होत असल्याने जुन्या तणावग्रस्त नात्यांमध्ये सुधारणा दिसून येईल. चार सूर्य बुध मीन बुधादित्य योग. हा योग तुमच्या बोलण्याची ताकद वाढवणार आहे. जर तुम्ही व्यवसाय किंवा नोकरीत मोठा निर्णय घ्यायच्या विचारात असाल तर हा योग्य काळ आहे. शिक्षण, संशोधन आणि नवीन संधींसाठी हा काळ शुभ ठरेल. होळी दोन हजार पंचवीस नंतर कोणत्या क्षेत्रात मोठे बदल होतील? आर्थिक स्थिती, अचानक धनलाभ आणि आर्थिक स्थिरता. होळीच्या आधी काही अडचणी येऊ शकतात, पण नंतर आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. जुने कर्ज किंवा अडचणी संपून धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुले होतील. नवीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल, पण फसवणुकीपासून सावध राहा. करिअर आणि व्यवसाय नव्या उंचीवर जाण्याची संधी. बेरोजगार असलेल्या लोकांना उत्तम संधी मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना बढती हवी आहे त्यांना अधिक जबाबदाऱ्या मिळतील आणि वेतन वाढेल.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन पार्टनरशिप शुभ ठरेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन, नव्या नात्यांचा आरंभ. जर तुम्हाला जुन्या नात्यात तणाव जाणवत असेल तर तो लवकरच संपेल. प्रेमसंबंध जुळण्यासाठी हा उत्तम काळ आहे. विवाहित लोकांना संतानसुख किंवा कौटुंबिक समाधान मिळेल. मानसिक आणि आरोग्य स्थितीत सकारात्मक ऊर्जेचा संचार. चिंता आणि मानसिक दबाव कमी होईल. शनीच्या प्रभावामुळे आलेल्या आरोग्य समस्या हळूहळू दूर होतील. नवीन सकारात्मक ऊर्जेमुळे आत्मविश्वास वाढेल आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. होळीच्या दिवशी खास ज्योतिषीय उपाय दुःखाच्या अंतासाठी. होळीच्या अग्नीत हे अर्पण करा. काळे तीळ, गूळ, उडीद आणि नारळ, शनीची बाधा कमी होईल. हळद, तांदूळ आणि तूप, घरात आनंद आणि सौख्य वाढेल. गुरुवारी किंवा होळीच्या दिवशी खालील उपाय करा. शनी मंदिरात जाऊन तेल आणि काळी उडीद दान करा. हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि सुंदरकांड पठण करा. तांब्याच्या ताटात पाच बदाम ठेवून एखाद्या गरीब व्यक्तीला द्या. निळ्या किंवा जांभळ्या रंगाचे वस्त्र दान करा, शनीची कृपा होईल. पुढील सहा महिन्यांचे अत्यंत सखोल भविष्य. एप्रिल मे दोन हजार पंचवीस नवीन संधी मिळतील, जुन्या समस्या सुटतील. जून जुलै दोन हजार पंचवीस आर्थिक स्थिरता येईल, नोकरी व्यवसायात उत्तम वाढ. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुंतवणूक आणि नवे सौदे फायदेशीर ठरतील. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही पूर्णपणे सशक्त व्हाल, जीवनाचा नवा अध्याय सुरू होईल. थोडेच दिवस बाकी, मग तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. होळी दोन हजार पंचवीस हा तुमच्या आयुष्यातील निर्णायक टप्पा आहे. या सणानंतर तुमच्या संघर्षाचा शेवट होईल आणि यशाच्या नव्या पर्वाची सुरुवात होईल. होळीच्या दिवशी उपाय करा. नवीन संधींसाठी तयार राहा. जुन्या चुका सुधारून पुढे जा. तुमच्या आयुष्यात भरभराट, आनंद आणि यश येऊ दे. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.